पुणे शहरातील कुमठेकर रस्त्यालगत असणाऱ्या एका चार मजली इमारतीला शुक्रवारी मध्यरात्री भीषण आग लागली. या भीषण आगीत गुदमरून एकाचा मृत्यू झाला. राहुल कुलकर्णी, वय अंदाजे पंचेचाळीस असे मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर इमारतीत अडकलेल्या अठ्ठेचाळीस मुलींची सुटका करण्यात आली. या प्रकरणी अधिक माहिती अशी, कुमठेकर रस्त्यालगत एका चार मजली इमारतीत खाजगी शैक्षणिक इन्स्टिट्यूट आहे. या इमारतीच्या खालच्या मजल्यावर अभ्यासिका, दुसऱ्या मजल्यावर स्टडी रूम आणि इतर दोन मजल्यांवर या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान गुरुवारी मध्यरात्री एकच्या सुमारास या इमारतीला भीषण आग लागली. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी अवघ्या काही मिनिटात आगीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान आग लागली त्यावेळी या इमारतीत अठ्ठेचाळीस मुली राहत होत्या. तळमजल्यावर आग लागल्याने मोठ्या प्रमाणात धुराचे लोट तयार झाले. त्यामुळे या इमारतीत राहणाऱ्या मुलींनी टेरेसवर धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांनी या सर्व मुलींना शेजारील इमारतीवरून शिडीच्या साहाय्याने बाहेर काढले. बचाव कार्य संपल्यानंतर याच इमारतीत राहणारा सागर कुलकर्णी मिसिंग असल्याचे लक्षात आले. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी या इमारतीत पुन्हा शोध मोहीम सुरू केली. काही वेळातच एका खोलीत सागर बेशुद्धावस्थेत आढळला. त्यानंतर त्याला तातडीने नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. अग्निशमन दलाचे कसबा विभागाचे प्रभारी अधिकारी कमलेश चौधरी, स्टेशन ऑफिसर संजय रामटेके, चालक संदीप थोरात, फायरमन सतीश ढमाले, सुमित दळवी, मदतनीस शुभम देशमुख आणि त्यांच्या टीमने या आगीवर नियंत्रण मिळवले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.